प्रश्न मी विचारतो. मला भाऊंना असं विचारायचं आहे की काँग्रेसला विरोधक खूप होते. काँग्रेसच्या इकोसिस्टीमच्या बाहेर राहून अनेक लोकांनी क्रांतिकार्य केलं. नंतरसुद्धा अनेक स्वातंत्र्योत्तर काळात सुद्धा त्यांना अनेक विरोधक होते. पण काँग्रेसला सावरकरांचा इतका राग का? इतर कोणावरही कोणाचाही केला नाही इतका तिरस्कार ते काँग्रेसचा का ते सावरकरांचा का करतात? याच्याबद्दल भाऊंनी थोडंसं आपल्याला.
मला असं वाटतं की सावरकरांविषयी नाही, आंबेडकर, जिन्ना आणि सावरकर या तिघांना अतिशय प्रयत्न प्रयत्नपूर्वक गांधी आणि नेहरूंनी एकत्र येऊ दिलं नाही. लक्षात ठेवा, ज्यावेळेला पाकिस्तानी पहिली कल्पना मांडली गेली त्याच्यावर एक पुस्तिका निघाली होती, मला आता नेमकंच आठवत नाही पण कोणी लिहिली होती, पण ती जेव्हा कुठच्या लंडनच्या कुठच्या युनिव्हर्सिटीमध्ये वितरित झाली तेव्हा त्याच्यावर प्रतिक्रिया विचारल्यावर जिन्ना म्हणाले होते अत्यंत खोलचट कल्पना आहे. पण त्यांना ढकलून मुस्लिमांकडे नेणं, त्यांना ढकलून हिंदूंकडे नेणं आणि आंबेडकरांना आवाज न देणं, हे जे डाव गांधींच्या राजकारणातून खेळले गेले त्याचा फायदा नेहरूंना मिळाला. आणि नेहरू म्हणजे गांधीजींच्या लेवलवर तुम्ही बघाल तर नेहरू म्हणजे मनमोहन सिंग होते. नाही, एक मी याच्याबद्दल एक सांगेन की मार्केटिंग जास्त असतं. तर ही आणि मी आम्ही दोघे अयोध्येला होतो, तर ज्या प्रकारे तो सगळा समारंभ मोदींनी आयोजित केलं होतं त्याचं तो बघितलं की कळतं मार्केटिंग किती होतं. ह्या लोकांना कळलं पण नाही. म्हणजे अगदी साधं उदाहरण तुम्हाला देतो की सगळ्यांना प्रमुख पक्षांच्या प्रमुख नेत्यांना आमंत्रण दिलं होतं. मी त्याच्यावर नंतर व्हिडिओ पण केला. या मूर्खांना कळलं नाही की तुम्ही नाकारावं म्हणून आमंत्रण दिलं, मग त्याचं पॉलिटिक्स करता येतं. म्हणजे आपण कसं असतं माहिती आहे का, जेव्हा राजकारण खेळलं जातं ना, राजकारणामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट काय असते की ते खूप बोलतात पण तुम्हाला काहीच सांगत नाही, ते राजकारण असतं. त्यामुळे तुम्हाला आमंत्रण का दिलं हे समजून घ्यायला पाहिजे. तुम्ही आला असतात तर आता तो काय तो बिबट्या पकडतात तेव्हा काय करतात, ती शेळी आतल्या बाजूला एका कप्प्यात असते आणि इकडे त्याने अडकायचं, तर हे अडकले ना जाऊन, तेव्हा मार्केटिंग हे तसं असतं. मी एक फार सुंदर क्लिप बघितली होती, मार्केटिंग कसं करतात. तो तो एक सायकियाट्रिस्ट होता, त्याने असे फार मोठे बुद्धिजीवी आणून बसवले होते, म्हणजे जजेस किंवा न्यायमूर्ती, लष्करी पोलीस अधिकारी किंवा असे प्राध्यापक वगैरे, आणि त्यांनी चार फोटो पुरुषांचे दाखवले होते.
आणि त्यांना चीट दिली होती की तुम्हाला ह्यातलं जे व्यक्तिमत्व तुम्हाला इम्प्रेस करेल त्याचा नंबर द्या. मग चार महिलांचे फोटो दाखवले आणि आणि मग त्याने ते गोळा केले आणि ते पाच अतिशय दांडगे, म्हणजे आपण म्हणजे कोण तुम्ही म्हणजे थोडा थोडक्यात अगदी प्रणय रॉय, राजदीप सरदेसाई, बरखात असे चेहरे डोळ्यासमोर आणा, मग तुम्हाला कळेल की जे उपजतच जन्म बुद्धिमान असतात. तर त्यांना हां वागळे हे शेफारलेलं पोर आहे, त्याला मी बुद्धिजीवी म्हणतो. त्याचं कारण असं आहे की ते त्यांनी त्यांना विचारलं की तुम्हाला नक्की खात्रीपूर्वक तुम्ही सांगता काय तुम्ही तुमचा चॉईस केलाय की मी तुम्हाला इन्फ्लुएन्स केलाय? तर ते लगेच बुद्धिजीवींना लगेच राग येतो असं विचारलं की आम्ही आमच्या बुद्धीने काम करतो, किती निर्बुद्ध असले तरी. तर त्यांनी सांगितलं नाही नाही म्हणे आम्ही कोण ऑर्डिनरी आहोत का मग तो. मग तो म्हणाला आता बघा तुम्हाला दाखवतो गंमत की तुम्ही एकानेही स्वतःच्या बुद्धीने चॉईस केलेलं नाही, मला पाहिजे तो चॉईस केलाय. आणि मग त्यांनी ते टेक्निक दाखवलं. त्यांनी ते चार फोटो समोर ते फोटोशॉपचं काहीतरी टेक्निक वापरून त्यांना दाखवलं की त्याच्यात दोनच माणसांचे फोटो होते, एक ओरिजिनल होता आणि उरलेले तीन फोटो एकाच माणसाचे होते. त्याच्या चेहऱ्यामध्ये काही ठराविक बदल केले होते. म्हणजे कोणाला त्या, त्या बाईच्या भुवया आवडल्या असतील, कोणाला हेअरस्टाईल आवडली असेल, कोणाला कपडे आवडले असतील, आणि म्हणून त्या तीनपैकी एक बाईचा चॉईस केला, पण ती एकच बाई होती. पण जी ओरिजिनल बाई होती का ओरिजिनल पुरुष होता तो तुम्हाला बघ दाखवला, म्हणजे सुचवला असं की यातलं काहीतरी, त्यातलं काहीतरी, त्यातलं काहीतरी. आता ही साडी आवडणारी आहे, हिला जे जास्त कळेल की ह्याची काय ती ह्याचा पदर पाहिजे, त्याचा काठ पाहिजे, अशी साडी नसते. तो काय असेल त्या साडीची तीच काय तो पदर असतो त्याचा हे. तर इथे तुम्हाला तीन दाखवलं, त्याच्यात मधला कॉमन चेहरा होता आणि तो तुम्ही चेहरा पकडला. पण जे ओरिजिनल जसंच्या तसं होतं ते तुम्ही स्वीकारलं नाही, तर चार बाजूने मार्केटिंग करताना बंबार्डिंग करता आणि मग ते तुम्हाला ह्या चॅनलवर, त्या चॅनलवर, त्या चॅनलवर सगळीकडे तेच दिसायला लागलं की हळूहळू तुम्हाला ते हा आपल्याला आवडलं असं वाटायला लागतं. हे मार्केटिंग असतं. किंवा अमिताभ बच्चन दाखवला की तो अमिताभ बघता बघता बाजूचं ते सिंथॉल असेल काय एल एन टी सिमेंट असेल ते वाचलं जातं. अन्यथा तुम्ही ते वाचत नाही, पण अमिताभला बघताना, सचिनला बघता, मार्केटिंग असं चालतं. आणि त्यामुळे इतिहास असो की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माथी अशा मारल्या जातात. आणि तुमच्या आणि बघा ना, आपले लोक बोलताना आपण कसं बोलतो नाही म्हणजे आमची आमच्या घरात काय तेवढा देवधर्म वगैरे होतो असं नाही, इथून सुरुवात करतो आपण.
माझं उलट आहे, मला कोणी असा वाकड्यातला भेटला ना, म्हणतो नाही तू तुझ्या घरी येणारं दूध कुठच्या गाईचं सांग, ती मुसलमान गाय की हिंदू आहे? कारण हिंदू गाईचं दूध अप्रतिम असतं, मुसलमान गाईचं तर तो हैराण होतो, गोंधळून जातात ती माणसं. कारण एक लक्षात ठेवा, आर्ग्युमेंट करणाऱ्यांचं एक वैशिष्ट्य काय असतं माहिती का, त्यांना एक माहिती असतं की तुम्ही कुठे माघार घेणार, कुठे कासवासारखे पाय आत घेणार. तुम्ही ते करू नका, बघा समोरचे कसे. मला मी एक तुम्हाला उदाहरण देतो. त्या काशीरामला त्यांनी विचारलं की तुम्ही भाजपबरोबर युती केली, यू आर ऑपॉर्च्युनिस्ट. तुम्हाला हो हंड्रेड पर्सेंट ऑपॉर्च्युनिस्ट. तुम्हाला आम्हाला पाच हजार वर्ष अपॉर्च्युनिटी मिळाली नाही, आता मिळेल ती घेणार. पुढच्याला प्रश्न सुचे ना हो. तर त्यांची हत्यारं ओळखा, ती हत्यारं बोथट केलीत ना की तुम्ही आर्ग्युमेंटमध्ये श्रेष्ठ असता. बाळासाहेब ठाकरेंचं सांगतो, त्या सीधी बातमध्ये प्रभू चावला तो म्हणाले आपके पास कोई इतनी पार्टी है, आपके पास कोई इकोनॉमिक प्रोग्राम नहीं. तुम्हाला ठीक है, तुम्हारे पास है दे दो, तुम्हारा ही प्रोग्राम शिवसेना. तो नहीं नहीं मेरे पास नहीं, तो क्यों पूछते हो, अपना कुछ नहीं दूसरे को पूछ रहे हो. तो म्हणजे तिथे तुम्हाला अंग चोराय चोरायची परिस्थिती आणायची, हे त्यांचं तंत्र आहे. त्या तंत्रावर मात करा तुम्ही. तुम्हाला विचारलं हो, मला विचारतात तुझी बायको मंगळसूत्र घालत नाही, तू का हिंदुत्वाचं बोलतो? म्हटलं माझ्या बायकोला बुरख्यात जायचं नाही, त्यासाठी मी हिंदू आहे. इतकी सोपी व्याख्या आहे माझ्या हिंदू. मला शंकराचार्यांनी येऊन शहाणपणा शिकवलेला चालणार नाही. मी व्हिडिओ पण केला ना, त्या अयोध्येचं चाललं होतं तेव्हा, आम्ही पाया पडतो तेवढ्यापुरता तू शंकराचार्य, तू मला शहाणपणा शिकवायला लागलास तर नाही चालणार. मी हिंदू आहे म्हणून तू शंकराचार्य आहेस. आपली कन्सेप्ट लक्षात घ्या हो. आम्ही मातीला एक आकार देतो, त्याला गणपती मानतो, दहा दिवस त्याचं विसर्जन करतो. आधी माया सांगितलेली गोष्ट ती पुराण कथा नाही आहे मित्रांनो, तो आपला बुद्धिवाद आहे. ओरिजिनल हिंदू बुद्धिवाद तो त्याच्यात आहे की आमच्याकडे देव ब्रह्मा विष्णू महेश हे पण अल्टिमेट नाहीत, इतरांकडे आहेत, इतरांकडे आहेत. आणि म्हणून एक गोष्ट असते मित्रांनो, आपण मी जेव्हा म्हणतो ना आपली अस्मिता, शिवी ह्या आईवरून का असते हो, बहिणीवरून का असते, की त्याला आपण आपली अब्रूनी इज्जत मानतो, बापावरून शिवी नसते. तशी तुमच्या अस्मितेची जेव्हा तुम्हाला लाज वाटायला लागते, तुमच्या स्वाभिमानाची तुम्हाला लाज वाटायला लागते ना, तिथून तुमचा ऱ्हास सुरू होतो.
हे लक्षात घेण्यासारखं असतं. आज तुम्हाला वाटतं काँग्रेस कोलॅप्स होते ना, हे इब्न खालदूनने सांगितलेलं आहे. इब्न खालदूनने फार सुंदर गोष्ट सांगितली आहे की एखादं साम्राज्य निर्माण होतं, ते साम्राज्य निर्माण करणारा जो असतो त्याचा पराक्रमातून ते साम्राज्य निर्माण होतं. पण ज्या वेळेला त्या तो त्या कुटुंब त्या घराण्याचा स्वाभिमान असतो, ज्या वेळेला त्याच्या पुढच्या पिढ्यांना आपल्या मूळ पुरुषाची लाज वाटायला लागते, अस्मितेची लाज वाटायला लागते. हे तुम्हाला तत्वज्ञान वाटलं की नाही मित्रांनो? मी सांगतो फार मोठी थिअरी आहे. नाही मित्रांनो, तुमच्या समोर उदाहरण आहे. वंदे मातरम म्हणत लोकांनी छातीवर गोळ्या झेलल्या, बरोबर आहे ना? आज ते वंदे मातरम का म्हणायचं असं राहुल गांधी म्हणतो, तिथे काँग्रेसचा ऱ्हास तुम्हाला कळेल. इतिहास कसा असतो बघा. ते साम्राज्य आहे, तर त्यांनी त्याचं फार टप्प्याने वर्णन केलेलं आहे की पहिल्या पिढीत जो राजा असतो, म्हणजे तो महेंद्रसिंग धोनी किंवा विराट कोहली असतो, तो कॅप्टन असतो, पण तो बाकीच्यांना इक्वल सन्मान देतो, समान सन्मानाने वागवतो. त्याला माहिती असतं मी एकटा नाही आहे, या सगळ्यामुळे आपण मॅच जिंकली, हे असतं. आणि ते बघत बघत त्याचा मुलगा राजा होतो, सुलतान होतो, आणि तो आपल्या बरोबरीच्यांना बरोबरीने वागवायचा प्रयत्न करतो. वागवतो असं मी म्हणत नाही, प्रयत्न करतो. पुढे गंमत अशी होते की ते सरदारांची मुलं सरदार होतात आणि त्यांचा हितसंबंध तो सुलतान असण्यात असतो. तिसऱ्या पिढीमध्ये बाप आजोबाचं कर्तृत्व बघितलेलं नसतं आणि त्यामुळे नातवाला वाटतं सर मूर्खासारखा साला आजोबा लढायला गेला, सैनिक पाठवायचे होते ना. तो जेव्हा कथा ऐकतो आपला आजोबा रक्तबंबाळ झाला होता, आपल्या आजोबाने रक्त सांडलं, त्याची नातवाला लाज वाटायला लागते, वंदे मातरमची लाज वाटायला लागते. तिथे त्या संस्कृतीचा, त्या देशाचा, त्या समाजाचा ऱ्हास होतो. हा फरक आपण समजून घेतला पाहिजे. वंदे मातरम का म्हणायचं? माझ्या पूर्वजांनी गोळ्या झेलल्या आहेत त्याच्यासाठी, लाठ्या खाल्ल्या आहेत. तिसऱ्या तिसऱ्या पिढीत ते होतं ना. आणि बघा तुम्ही, नातू किंवा पणतू ते साम्राज्य बुडवतो, ते साम्राज्य बुडवतो. मग तो एखादा कॉर्पोरेट असो किंवा खरा राजा असो किंवा एखादा आपल्या जवळपासचा सन्मान एखादं घराणं असेल.
त्यामुळे मुद्दा त्यातला असा आहे की तुमचा इतिहास तुम्ही विसरू नका. इतिहास ही तुमची अस्मिता असते. बरं वाईट मी नेहमी सगळ्यांना सांगतो की हिंदू धर्मातल्या आणि हिंदू समाजातल्या सगळ्या चांगल्या वाईट गोष्टी सकट माझा अनुभव. हां, त्यात दोष आहेत त्याच्याबद्दल मी चर्चा करीन, पण तेवढ्यासाठी माझ्या चांगल्या गोष्टीविषयी तू दु-, वाईट बोलत असेल तर झक मारलास तू, मला त्या रूढीचं सुद्धा आकर्षण आहे, अभिमान आहे. हे आपल्याला ठणकावून सांगता आलं पाहिजे. अरे बुरखा आणि हिजाबचं कौतुक करतात ते लोक, माघार घेतात नाही घेत, नाही घेत मित्र. एक लक्षात ठेवा, ते आक्रमक वगैरे नाहीत. कुत्रा तुमच्या अंगावर येतो ना, तो घाबरलेला असतो, तुम्ही पुढे जातो मागे मागे जायला लागतो. तेव्हा कोणी आक्रमक वगैरे समजू नका. आपल्यातल्या काही लोकांच्या नाकरतेपणामुळे किंवा वैयक्तिक स्वार्थामुळे हिंदू समाजातले लढवय्ये आपसात दुभागले गेले आणि आपला पराभव झालाय. आपल्याला समोरच्यांनी पराभूत केलेलं नाही, आपल्यातल्या दुभंगामुळे आपण पराभूत झालो. आणि त्यामुळे एक त्याला रेजिमेंटेशन म्हणतो तसं, समोरचा जर माझ्या अस्मितेविरुद्ध बोलत असेल तर तर्क आणि लॉजिक गेलं कचऱ्याच्या टोपलीत. मी हिंदू आहे म्हणूनच मी बरोबर आहे, या लेवलवर आर्ग्युमेंट करता आलं पाहिजे, कारण तो आपला इतिहास आहे. तो एम बी एस आता करतोय ना, त्याने सांगितलं आम-, इस्लाम हा आमचा इतिहास नाही, अरब ही आमची आयडेंटिटी आहे. तो इतिहासाकडे येतोय. मोहम्मद बिन सलमान जो आहे तो त्याचा नवा इतिहास त्याने त्या आता ते काढलेत ना त्या तीन देव्या, अल्लत, अलमनात, अन उज्जा, आणि त्यांना बघायला गर्दी सुरू झालेली आहे. आणि इकडे मौलवींच्या पोटात आपल्याकडच्या गोळा उठलाय, कारण ते संजय राऊत आहेत, नवे पुरोगामी.
अभिजित, मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्या इतिहासामध्ये फार असे कन्व्हिनियंट भाग पाडले जातात की एन्शंट इंडिया हा वेगळा, मिडिवल इंडिया हा वेगळा, मॉडर्न इंडिया हा वेगळा, पण इतिहास हा तसा कधी तुकड्या तुकड्यांमध्ये विभागलेला नसतो. इतिहास हा एक सलग टाईमलाईन असते त्याची, कारण घटना सतत घडत असतात. तर मग हे आणि एन्शंट भारत हा म्हणजे आजच्या भारतीयांना त्याच्याशी त्याचा काही संबंध नाही, हा होत्या कधीतरी अशा गोष्टी घडून गेलेल्या, असं जे आपल्याला सांगण्यात येतं, बहुत खूप प्रयत्नपूर्वक हे नॅरेटिव्ह सेट करण्यात येतं, तर त्याच्याबद्दल तुझं काय मत आहे? आणि आपण आत्ता जेव्हा इतिहासाकडे आपल्या बघतो वस्तुनिष्ठपणे, तेव्हा आपण सलगपणे का नाही बघू शकत? जसं तू तुझ्या पुस्तकात लिहायचा प्रयत्न केलेला आहेस एक सलग टाईमलाईन घेऊन.
हा खूपच महत्त्वाचा आणि चांगला प्रश्न आहे, कारण की भारत हे एक सिव्हिलायझेशनल स्टेट आहे. भारत हे एक ही सिव्हिलायझेशनल सभ्यता आहे, स सांस्कृतिक सभ्यता आहे आणि त्यामुळे सांस्कृतिक सातत्य जे आहे तोच आपल्या देशाचा आत्मा आहे. आणि त्यामुळे हे जे तुकडे पाडण्याचा जो प्रयत्न आहे तो हे सातत्य नाही आहे हे दाखवण्यासाठी हा हे तुकडे पाडले जातात. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत हा हा एक देश बनला असं जे सांगितलं जातं, त्याच्यात त्यांना हेच सांगायचं असतं की हे सातत्य नाही आहे, पण देश हा ते ते जी व्याख्या करतात ती पूर्णपणे पाश्चिमात्य संकल्पनेवरती व्याख्या असते. म्हणजे त्याला एक तो एक वेगळा विषय आहे, त्याला पाश्चिमात्य राजकीय पद्धतीने ते देश या एंटिटीकडे जे बघतात त्या व्याख्येनुसार भारत हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश बनला असं त्यांचं म्हणणं असतं. पण जसं तूच शेफाली मगाशी सांगितलंस की जम्बूद्वीपे भार भरतखंडे आर्यावर्ते भारतवर्षे असं आपण हजारो वर्ष म्हणत आलेलो आहोत. आपण भारताला एक सॅक्रेड जॉग्रफी असं समजतो, एक पवित्र भूमी ही भारतीय संकल्पना आहे, कारण की तो आपला वारसा आहे, ती आपली परंपरा आहे. आणि हे जे सातत्य आहे ते गेली दहा हजार वर्ष तसंच टिकून आहे. आणि म्हणून ज्यांना ते सातत्य नाकारायचं आहे, ज्यांना एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत बनला आणि मग तो जो एकोणीसशे सत्तेचाळीस जन्माला आलेला भारत आहे त्याचे राष्ट्रपिता महात्मा गांधी आहेत असं ते म्हणू शकतात, कारण की त्यांच्या मते तो देश तेव्हा जन्माला जन्मलेला असतो. पण जो दहा हजार वर्षापासून जो जी संस्कृती आहे, जो देश आहे, सिव्हिलायझेशनल स्टेट आहे, त्याचा राष्ट्रपिता आत्ता शंभर वर्षापूर्वी जन्माला जन्माला आलेला माणूस कसा होऊ शकेल हा प्रश्न आपण विचारायला पाहिजे आणि तो नाही होऊ शकत. पण त्यांना हे सिद्ध करायचं असतं की आयडिया ऑफ इंडिया, त्यांची जी सो कॉल्ड नेहरूवादी आयडिया ऑफ इंडिया आहे, त्या आयडिया ऑफ इंडियामध्ये हेच बसतं की भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली जन्माला आला, त्याचं त्या त्याची जी व्हॅल्यू सिस्टीम आहे, त्याची जी मूल्य आहेत ती अहिंसक चळवळीमधनं जी निर्माण झाली तीच मूल्य या भारताची मूल्य आहेत आणि त्याचे प्रवर्तक हे गांधी आणि नेहरू हे त्याचे प्रवर्तक आहेत. एवढ्या मर्यादित भागात किंवा एवढ्या मर्यादित जागेत ते आपल्या संपूर्ण भारताला बसवू इच्छितात आणि त्यासाठी ते ह्या हे जे सातत्य आहे हे नाकारून प्राचीन भारत वेगळा, मध्ययुगीन भारत वेगळा आणि आधुनिक भारत हे खरं भारत राष्ट्र आहे असं सांगण्याचा प्रयत्न करतात.
नाही, आणखीन एक त्याच्यात एक गल्लत जाणीवपूर्वक केली अशी जाते की ह्या सगळ्या कन्सेप्ट आलेल्या आपण बघतो गेल्या दोनशे अडीचशे वर्षातल्या आहेत, तर त्या संकल्पना आल्यात कुठून की अमेरिकेत पहिली लोकशाही आधुनिक काळातली सव्वा दोनशे वर्षापूर्वी आली, तर ते मुळात अमेरिकेत नव्हते ना, त्यामुळे ते बाहेरून तिकडे गेले आणि त्यांनी ते राष्ट्र स्थापन केलं.
त्यामुळे कोणतरी राष्ट्र स्थापन करतो ही कल्पना त्यातून आलेली आहे. त्या ज्या थिअरीज, आणि या थिअरीज तुम्हाला सांगतो मी, माझं आता पुस्तकं बाहेर ठेवलेत विकायला, त्याच्यामध्ये तुम्हाला एक कोंबडं झाकणाऱ्या म्हातारीची गोष्ट म्हणून पुस्तक आहे. ते पुस्तक कशावर आधारित आहे, तर पंच्याण्णव साली जेव्हा महाराष्ट्रात सत्तांतर झालं तेव्हा राजेंद्र बोरा आणि सुहास पळशीकर हे पुणे विद्यापीठाच्या पॉलिटिकल सायन्सचे हेड ऑफ the department आणि असिस्टंट होते. त्यांनी ते पुस्तक लिहिलं, घाईगर्दीने ग्रंथालीने छापलं. माझ्या एका विद्यार्थ्याने ते मला आणून दिलं, ते पडून होतं चार पाच दिवस. मग एक दिवस माझा मूड लागला, मी सगळं वाचलं आणि त्याच्यावर लाल शाईची रांगोळी घातली आणि त्याला बोलावलं, म्हटलं हे काय पुस्तक असलं वाचतोस तू? नाही नाही, कॉलेजला लावलंय म्हणाला. अरे मग मी दिनकर गांगल आणि ते पळशीकर त्यांना पत्र लिहिलं, सहा पानी फुलस्केप पत्र लिहिलं की बाबा याच्यात तुम्ही या या गोष्टी मांडलेल्या आहेत, ह्या कुठून आणल्या मला सांगा. उत्तर नव्हतं मित्रांनो. मग त्यांनी मला दोन पानी पत्र पाठवलं, म्हणाले आमचे पुस्तक छापण्यापूर्वी तुमच्याकडून तपासून घेतलं तर बरं झालं असतं. कारण मी त्यांना एवढं चॅलेंज दिलं होतं की एक घटना त्याने लिहिली की राजीव वस्त्र आंदोलनाच्या निमित्ताने शरद जोशी शरद जोशी आणि आचार्य आपले बाळासाहेब ठाकरे आणि दत्ता सामंत यांनी एकत्र मोर्चा उघडला. मी त्यांना एवढं चॅलेंज केलं, हे बारशाला, सत्यनारायणाला, लग्नाला, मैताला कधीही हे तीन माणसं एकत्र आली आहेत असं मला दाखवा, मी पत्रकारिता सोडून देतो. ते गांगरले, नाही नाही ते सोडा, थिअरी बरोबर आहे की नाही? अरे म्हटलं फॅक्ट्स नसलेली थिअरी कशी काय बनते? आणि मग मी चिडलो त्याच्यावर. ते म्हणाले अहो ह्याचं तीन महिने तरी लागतील. म्हटलं तुम्ही प्राध्यापक आहात, तो परीक्षेला बसलेलं पोर असतं, त्याच्या हातात पेपर दिल्यावर त्यांनी सांगितलं तीन महिने लागतील उत्तरपत्रिका लिहायला चालेल, कारण तुमच्या पुस्तकाच्या मलपृष्ठावर लिहिलंय की हे राजकीय राजकारणाचा अभ्यास करणाऱ्यांसाठी संशोधनपर लिहिलेलं पुस्तक आहे, तुम्ही संशोधन काय करलं? अरे पराचा कावळा करा पण पर तर असला पाहिजे. तुम्ही उंदीर पोखरून डोंगर काढलाय म्हटलं. तर हा सांगायचा हेतू असा की इतिहास कसा बदल. आता ते मग पुढे पुढे त्या पुणे विद्यापीठातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना लावलं जातं. आणि मी जेव्हा पहिल्यांदा या गेल्या सात आठ वर्षापूर्वी जेव्हा चॅनेलवर गेलो, तिथला तो अँकर फार चमकणारा, नाव नाही सांगत आता, पण त्याने मला विचारलं तुमचं केतकरांबद्दल काय मत? म्हटलं केतकर हा अत्यंत व्यासंगी आहे, ठराविक विषय सोडले तर केतकर मला आवडतो. आणि मला पळशीकर म्हटलं तो बेअक्कल आहे. अहो काय बोलता, आमचे प्राध्यापक आहेत ते. म्हटलं तुझा प्राध्यापक बेअक्कल नसावा असं कुठे लिहिलेलं नाही. आणि माझ्याकडे त्याच्या अक्षरातलं पत्र आहे, ही तपासून माझ्याकडून घेतलं तर बरं झालं. सांगायचा हेतू असा की हा इतिहास जो असतो ना तो काय होतं, हे होतं होतं आणि मग ते रिपीट केलं जातं.
आणि त्यामुळे आयडिया ऑफ इंडिया तुम्ही म्हणालात ते आयडिया ऑफ इंडिया म्हणजे नेहरू जर शिवाजीला त्या काळात लुटारू म्हणून पुस्तकात ते संयुक्त महाराष्ट्रानंतर खूप राडा झाला म्हणून ते बदललं त्याने. पण मुद्दा असा की तो प्रमाण कसा मानायचा, तो प्रमाण मानून सगळी तयारी करण्यात आली आणि त्याप्रमाणे तुमच्या माथी मारण्यात आली. आणि आज पण बघा तुमच्या डोक्यात मी जे मगाशी किस्सा सांगितला बोलू नको, आज सुद्धा तुम्ही ऐकाल तर चर्चा या इंटलेक्च्युअल लेवलवर कशा होतात की राईट विंगर्सकडे इंटलेक्च्युअल्स नाही आहेत. म्हणजे तुमच्या मनात आधीच ही कोण आहे, ही इंटलेक्च्युअल नाही आहे, पण ती चर्चा अशी सुरू करायची राईट विंगर्सकडे. आणि हे माझ्याच परिचयातले अनेक शहाणे बोलायला म्हटलं गधड्यानं तुम्ही कुठून आणलं, कोणी सांगितलं? म्हणजे हे सर्टिफिकेट देणार राईट विंगर इंटलेक्च्युअल आहेत की नाही, आणि सर्टिफिकेट देणारं कोण तर लेफ्ट विंगर. मला जेव्हा असा विषय आला तर म्हणाले एक मिनिट, मी राईट विंगर नाही आहे. असं कसं म्हणाला, असं कसं? म्हटलं तू माझ्या डाव्या बाजूला उभा राहणार आणि म्हणणार मी राईट विंगर, तू उलट्या बाजूला उभा राहा, तू राईट विंगर होशील. तर हे ठरवलं कोणी हो? हा भेद ठरवला कोणी की कोण राईट विंगर कोण लेफ्ट विंगर? आम्हीच ठरवणार. आम्ही सांगू. आत्ता बघा, आत्ता बघा, हा बोलता बोलताना योगाने आले, आम्ही बांधू ते धोरण, आम्ही बांधू ते तोरण, सेक्युलर जानवं गळ्यात घाला, आम्ही पुरोगामी ब्राह्मण. आज सुद्धा चातुर्वर्ण्य चालू आहे. आजचे सगळे ब्राह्मण हे चातुर्वर्ण्याचे आहेत आणि त्याच्यात तुम्ही आम्ही सगळे अस्पृश्य दलित आहोत. कळलं? आपण अस्पृश्य आहोत. मोदी हा सगळ्यात मोठा अस्पृश्य आहे. सगळा आटापिटा का आणि कसं होतं बघा. तुम्हाला वाटेल की चौकीदार चोर आहे, नाही मित्रांनो, हे कसं होतं हे समजून घ्या. ह्याची सायकॉलॉजी असते. म्हणजे जातीवर मी बोलतो असं समजू नका, मी उदाहरण म्हणून सांगतोय. कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, भाषा बघा, कसा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे. आणि दुसरीकडे ही अवदसा आली, काय म्हसोबासारखा मध्ये उभा राहिला. कसं त्या एका समाजाला डिमॉरलाइज केलं गेलं, लक्षात ठेवा. आज ती भाषा कोण आणि कशी वापरतोय बघा, मग तुम्हाला कळेल की ज्या ब्राह्मण ब्राह्मण म्हणून शिव्या घालता ते शिव्या घालणारेच ब्राह्मण आहेत. कोल्हापूरच्या एका कार्यक्रमात मी जेव्हा बोललो, हे पोपट बोलतात, हे पोपट बोलतात म्हटलं, ते सगळे फूड ब्लॉग बघत असाल तुम्ही, त्याच्यात सगळं सांगतात, हे मिलीग्रॅम, ते अर्धा चमचा, तो टीस्पून. म्हटलं मीठ वाहलं की म्हणतात चवीपुरतं, हे काय प्रकरण आहे? ह्या सगळ्या पुरोगामी व्याख्यान आणि बुद्धिवादामध्ये फुले शाहू आंबेडकर हे मीठ आहे चवीपुरतं.
तो अंमलात आणा ना. अहो ते गोविंद पानसरे, गोविंद पानसरेंच्या पुस्तकात इतकं सुंदर आलेलं आहे, जाती अंताची लढाई म्हणून पुस्तक आहे, फार सुंदर त्याच्यात त्यांनी लिहिलं की आपल्या खांद्यावर, आपल्या धडावर आपलंच डोकं असावं, आपल्या डोक्याखाली आपलंच धड असावं. पण या सगळ्यांच्या डोक्यात जे एन यूचं डोकं आहे, खाली धड तुमचं आहे. कळलं तुम्हाला? त्यामुळे पोपटासारखं तेच तेच बोलतात, तेच तेच बोलतात. त्यामुळे त्यांच्याशी टक्कर घेताना ब्लंट व्हावं लागेल, ब्लंट व्हावं लागेल की मी हिंदू आहे आणि मी हिंदुत्ववादी आहे, मी राईटिस्ट आहे म्हणून मी बरोबर, तू बेअक्कलच आहेस, तू पुरोगामी आहेस. इथून सुरुवात करा, बघा ते कसं अंग चोरायला घेतात. आणि हा माझा अनुभव आहे, मी सांगतो, हा अनुभव आहे माझा. तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे अंग चोरायचं बंद करा. अंग चोरा, माझा इतिहास संपन्न आहे सगळ्या दोषा गुणदोषांसकट, कारण तिथून अभिमान सुरू होतो, तिथून अभिमान सुरू होतो. त्या नुपूर शर्माला ज्या पद्धतीत कॉर्नर करण्यात आलं, ती काय चुकीचं बोलली होती, पण का कॉर्नर करता येतं की अजूनही आपण, आणि हे लक्षात ठेवा, टॉलरन्स आहे ना, सहिष्णुता हा एक आपल्याकडे प्रॉब्लेम झालेला आहे. लक्षात ठेवा, टॉलरन्स ही कल्पना ग्रीक आहे, सहिष्णुता. रोमन कॅथलिक जे होते त्यांची बहुसंख्या होईपर्यंत त्यांना टॉलरन्स पाहिजे होता, पण एकदा रोमन कॅथलिक संख्येने वाढले तेव्हा टॉलरन्स संपला, टॉलरन्स संपला. ज्या ज्या देशात मुस्लिम संख्या वाढली टॉलरन्स संपला. तेव्हा ज्यांना सहिष्णुता कशाला पाहिजे असते, सहिष्णुता संपवण्यासाठी पाहिजे असते. तेव्हा त्याची मर्यादा सीमारेषा आखून घ्यायची असते की याच्या पुढे नाही, तुझं सगळं आविष्कार स्वातंत्र्य आहे ना, ते माझ्या नाकाच्या दोन फूट अलीकडे, माझ्या नाकाला ठोसा लागला की मी ठोसा मारणार. तेव्हा हे तुमच्या डोक्यात कसं, अरे असं कसं, अमुक कसं, तमुक कसं, तेव्हा तिथे तुम्हाला ठणकावून सांगता आलं पाहिजे, ठणकावून सांगता आलं पाहिजे. आणि तेव्हा विचार नाही करायचा. मी सांगितलं असं की मी अमुक आहे म्हणूनच मी बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ता जी ॲनालॉजी तुम्ही सांगितली ना, ती जी तू सांगे म्हणा प्रश्न की तो तुकड्या तुकड्यात मेडिएवल किंवा वर, ह्याचं कारण त्यांच्या सोयीचं असतं ना, तेव्हा ते वापरायचं यांच्या. आता हेच बा बाळा काय ते शरद पवारांचं मी सांगितलं ना, पंचम जॉर्ज आला त्याच्या आधी वीस वर्ष महात्मा फुलेंचं निधन झालं होतं आणि हे गेटवे जवळ तो उभा होता पागोटोवाला. अरे इतके बेअक्कल असतात. एका चॅनेलवर तुम्हाला सांगतो, शरद पवारांनी या पिंपरीच्या कुठल्या कार्यक्रमामध्ये काय ते असं होतं आणि त्यांनी ती पुणेरी पगडी काढून ठेवली आणि मग ती काय पागोटं मागवलं होतं आणि ते आता ह्याच्यापुढे हे द्या सन्मान म्हणून. तर ते त्या चॅनेलवर एका चर्चेत मी होतो. अंकुश काकडे म्हणाले हो मला साहेबांनी सांगितलं, मी मुरुडकरांकडे मोटरसायकलवरून माणूस पाठवला आणि आणवलं आणि ही फुलेंची पगडी. ह्याला पस्तीस मिनटं चर्चा चालू आहे, पस्तीस मिनिटांनं माझा राऊंड आला. की म्हणाला माझ्या ज्ञानात आज भर पडली की फुले पगडी घालायची, कारण माझ्या अर्धवट अकलेनुसार ते पागोटं घालायचे. मग गांगरले सगळे. म्हटलं तुम्हाला पागोट आणि पगडीतला फरक कळत नाही, एक तासाची चर्चा करताय. तेव्हा हे एक मुद्दा मिळाला ना की इतके ठोसे मारा की तो सावरून उठून उभा राहिला नाही पाहिजे पुढचा आर्ग्युमेंट करायला. तेव्हा इथल्या तुमच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये तो सत्यनारायणवरून झालं होतं ना काय काय, तर तो मी नाही गेलो होतो, आमचा सच्चिदानंद शेवडे जाणार होता. म्हणाला भाऊ काय एक दोन मुद्दे असतील तर त्यामुळे त्याला एक मुद्दा दिला आणि त्याने तो त्या चर्चेमध्ये अगदी शेवटी बाहेर काढला. सगळे दोन तीन पुरोगामी होते. ते म्हणाले मुंबईच्या गिरणी गिरण्यांमध्ये कम्युनिस्टांची युनियन होती आणि गिरणीच्या आत सत्यनारायण करणं हा कामगाराचा अधिकार आहे म्हणून तीन दिवसाचा संप झाला. बरोबर आहे. तो करणारी युनियन कम्युनिस्ट होती. मग म्हटलं तेवढं सांग आणि त्या कम्युनिस्टाला विचार, तो तुझा आजोबा बेअक्कल होता की तू बेअक्कल आहेस? कारण तू बरोबर असशील तर तो बेअक्कल होता, कॉलेजच्या आत सत्यनारायण नको, किंवा तो बरोबर असेल तर तू आज बेअक्कल आहेस, आता तू ठरव कोण बेअक्कल आहे. ते थप्पड मारल्यासारखे सगळे गप्प बसले. मग त्या प्रसन्न जोशीने नंतर शेवडेला विचारलं, हा मुद्दा तुम्ही शेवटी काढलात म्हणून भाऊने सांगितलं होता हा जोडा घेऊन जा आणि संपता संपता मार. तर ही असते एक जागा अशी असते ती पकडून ठेवायची म्हणतात, कारण हे सगळं तुम्हाला वाटतं ते तेवढं खरं नसतं. ते क्रिकेटमध्ये मध्येच फुटबॉल आणायचा, तो काय असेल तो टेबल टेनिस आणायचं आणि बदलत राहायचं. तर त्याला सांगत नाही छोडण्या का नाही बाग काढ गेला.